माता भगिनी बंधू युवक मित्रांनो आपल्या सगळ्यांच्या विश्वासावर काँग्रेस पार्टीने ज्यांना अधिकृत उमेदवारी दिली असे शहादा तोडदा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय राजेंद्र कुमार गावित साहेब मी मा मंचावरची माफी मागतो सन्माननीय व्यासपीठ आपल्याला या निवडणुकीमध्ये दहा पंधरा दिवसापासून बरेच मुद्दे आपल्या कानावर आलेत बरेच मुद्दे आपण नेत्याकडनं ऐकून घेतले मुख्यमंत्री आले उपमुख्यमंत्री आले, आले सगळे येऊन गेले आपल्या जिल्ह्यामध्ये पण कोणीही माझ्या आदिवासी समाजाच्या स्थलांतरावर कोणी विषय केला नाही माझ्या गरीब बेरोजगाराच्या विषयावर कोणी काही बोललं नाही त्यांच्याकडे काही मुद्दे बोलायला ना नाही आहेत फक्त त्यांना थापा मारायचे आहेत आमचे आदरणीय काका बोलतात मोदी योगी का एकी नारा ना घर ना बसा हमारा ना बसणे दे तुम्हाला मित्रांनो ही निवडणूक मुद्द्याशी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये तुम्हाला ठरवायचे पाच वर्षासाठी आपण कुणाला सत्ता द्यायला पाहिजे पाच वर्ष अठराशे पंचवीस दिवस असतात मित्रांनो अठराशे पंचवीस दिवस तुम्ही फक्त वीस तारखेला एका मिनिटासाठी मतदान करायला जाणार आहेत पण त्या एका मिनिटाच्या मतदान तुमचे पाच वर्ष ठरवणार आहे आपल्याला लोकप्रतिनिधी कसा पाहिजे मी म्हणतो रोड गटार लाईट हे कामं होणारच आहेत हे शासन करणारच आहेत पण राजेंद्र कुमार गावी साहेबांचं एक स्वप्न आहे त्यांची एक संकल्पना आहे का आपण शहादा तोडगा मतदारसंघामध्ये फॅक्टरी उभारल्या पाहिजे एम आय टी सी आणली पाहिजे जेणेकरून माझ्या शहादा तोडगा मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांना अनेक जनतेला माई बाप मगरींना युवकांना सगळ्यांना रोजगार भेटेल माझा जो आदिवासी माणूस मध्ये जातो तो गुजरातमध्ये जायला नको पाहिजे त्याला इथे रोजगार भेटायला पाहिजे यासाठी या माणसाची तळमळ आहे आपल्याला प्रामाणिकपणे या माणसाला वीस तारखेला पंजाच्या बटन पंजाच्या पुढच्या बटन दाबून आपल्याला त्यांना प्रचंड मतांनी विजय करायचे दादा मी अजून पाच मिनिटं घेईन मी माफी मागतो काही तोडगा शहरामध्ये माझा हिशोब करायचा बाकी आहे काही लोक होते त्यांनी माझा हिशोब काढला आता मी त्यांचा हिशोब काढेल आदरणीय आमचे तोडगाचे स्वतःला पितामा म्हणून घेणारे भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर शशिकांतजी वाणी यांनी तिथे माझी उंची काढली उंची संदीप परदेशी काय लायकी म्हणून देवेंद्र फडणवीस वर बोलायची अहो भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात दिलंय भारताच्या सर्वसामान्य माणसाला पंतप्रधानाला ज्या अधिकार आहे हे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिलंय प्रत्येक माणसाला एक मताचा अधिकार दिलाय अहो तडोद्या शहरातला एक गरीब कुटुंबातला माझ्या आई वडील दहा वर्षाच्या मी होतो तेव्हा वारले मी एक अनाथ होतो अनाथ हॉटेल मध्ये काम केलं हॉटेल मध्ये काम करून या स्टेज पर्यंत मी आज साहेब तुम्ही माझी काय उंची काढता आठ दिवसापूर्वी भारतीय जनता लोकांनी तुमचे फोटो नाही टाकले बॅनर मध्ये फोटो गावामध्ये तुमची काय उंची आम्हाला माहिती तुमची लायकी माझी लायकी तुमच्या लायकीपेक्षा पेक्षा माझी लायकी मोठी आहे माझे शरद चंद्रजी पवार साहेब पक्षाचा मी युवकच्या जिल्हा अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष मित्रांनो स्वतःच्या पोळी भाजण्यासाठी डॉक्टर शशिकांत वारीने सगळ्यात मोठा पाप आजपर्यंत केलाय एका पित्रामध्ये एका पुत्रामध्ये स्वतःच्या साठासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी पिता पुत्रामध्ये भांडण लावली त्या माणसाने उदिसिंग पाडवींचा तिकीट कट केला आणि त्या माणसाने मदे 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 उन्ची उन्ची हे दोघं पिता पुत्रामध्ये भांडण लावली भांडण लावून जेव्हा विद्यमान आमदारांच्या लक्षामध्ये हे आलं का हा माणूस तर माझ्या बापामध्ये माझ्या मध्ये यांनी भांडण लावली मग आमदारांनी सुद्धा या माणसाला चार वर्ष लांब ठेवलं चार वर्ष तुमची उंची माझी उंची मध्ये जमीन आसमानचा फरक आहे डॉक्टर मानी साहेब आणि हे डॉक्टर मानी साहेब स्वतःला सांगतात मी चाळीस सहाशी निष्ठावान तू म्हणजे भारतीय जनता पार्टी काय म्हणतात मी निष्ठावान तू भारतीय जनता पार्टी का यांच्या मी दाखवतो काय यांची उंची माझी उंची दाखवतो मी यांना दोन हजार एकोणावीस मध्ये गावी जेव्हा दुसऱ्यांदा लोकसभेमध्ये निवडणुकीला उभे राहिले या डॉक्टर वाणीने केशी पाडवींचे काम केलं बॅटच काम केलं बॅटच आणि हे माझी उंची दाखवत आहे अहो साहेब मी खूप लहान कार्यकर्ताय माझा समाज लहान आहे एक पन्नास घराचा माणूस अजय भैया परदेशी जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये यांना आहे ना यांची उंची प्रमाणे यांना जेव्हा भाजपच्या तिकीट दिलं नाही गेलं तेव्हा या माणसाने भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पडण्यासाठी स्वतःचे चार चार पाच पाच कॅन्डिडेट थोडक्या शहरामध्ये हो उभं केले हा माझी लायकी काढतो हा अरे आम्ही आमच्या पक्षाची प्रामाणिक आहे आम्ही आमच्या नेत्याशी प्रामाणिक आहे महाविकास आघाडीचे म्हणून आम्ही प्रामाणिक काम करतोय राजेंद्र गावी साहेबांना निवडून आणण्यासाठी आणि जय पराजय हे मायबाप जनता ठरवणार आहे कोणताही मनुष्य ठरू शकत नाही का कुणाचा जय होईल पराजय होईल डॉक्टर माने साहेब मी खूप लहान कार्यकर्ता आहे तुम्हाला माझ्यावर बोलायचा अधिकार नव्हता जिथे पण तुम्ही मला सामूहिक कार्यक्रमात का भेटले मी आदर भावाने तुमचे पाया पडलो होतो मी तुमच्या पाया पडायचो मी तुम्हाला आदर्श मानायचो मी तुम्हाला काका म्हणून बोलायचो पण तुम्ही काकांची मर्यादा संपवली काय सांगतात संदीप की क्या लायकी संदीप की क्या उंची माझी उंचीपेक्षा तुमची उंची तपासा जिल्हा जिल्ह्याची जेव्हा बॉडी बनते भारतीय जनता पार्टीच्या आमंत्रित सदस्य म्हणून त्या व्यक्तीच्या नाव टाकत नाही जिल्ह्यामध्ये या माणसाची काय उंची असेल हो माझी हात जोडून विनंती मित्रांनो ही निवडणूक कुणाला जय पराजायची नाहीये ही निवडणूक आदिवासी समाजाचा न्याय भेटण्यासाठीची निवडणूक आहे तुम्हाला आरक्षण आरक्षण ते प्रयत्न करते भारतीय जनता पार्टी यासाठी तुम्हाला मतदान करायचंय भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलं हे संविधान बदलण्यासाठी यांच्या लोकांचे प्रयत्न चालू आहेत काय कुणाला काय भेटणार आहे मला सांगा डॉक्टर माझ्यावर बोलतो अरे नको बोलू बाबा तू खूप मोठा माणूस आहे मी बोलन तुझी इच्छा जाणार आहे माझी काय इच्छा जाणार आहे मी लहान कार्यकर्ता आहे मी लहान घरातला माणूस आहे माझी जोडून विनंती आहे सगळ्या गावकऱ्यांना आपण सगळ्यांनी राजेंद्र कुमार गाई साहेबांना दोन वीस तारखेला दोन नंबरच्या बटनावर आपल्याला बटन दाबायचे आहे भारतीय जनता पार्टीचे लोक तुमच्याकडे येतील तुम्हाला आमिष देतील सगळं त्यांचं घ्या त्यांचं बटन पण खा आपण बटन काँग्रेस पक्षाच्या दाबाय एवढं विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी जय शरद चंद्रजी पवार धन्यवाद भाऊ